पोलीस विभागाकडून यवतमाळ येथील शारदा चौक या गर्दीच्या ठिकाणी घेण्यात आलेल्या मॉकड्रिल दरम्यान स्टेन ग्रेनेड हलगर्जीपणाने फेकण्यात आल्याने तो गर्दीच्या ठिकाणी जाऊन फुटला. या घटनेत एका युवकाच्या डोळ्याला गंभीर इजा झाल्याची घटना शारदा चौकात घडली. या घटनेत शाहरुख अली तसव्वूर अली, राहणार नवापुरा, यवतमाळ या युवकाच्या डोळ्याला इजा पोहोचून तो गंभीररित्या जखमी झाला. ही घटना 29 ऑगस्टच्या संध्याकाळी घडली. जखमी युवकाला पोलिसांकडून तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालय यानंतर संजीवनी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तेथे प्राथमिक उपचार झाल्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जखमी युवकांना नागपूर येथील हॉस्पिटलमध्ये रवाना करण्यात आले असून पोलीस विभाग जखमी युवकाचा उपचार करणार असल्याची माहिती पोलीस विभागाच्या वतीने देण्यात आली. या घटनेमुळे त्या युवकाला डोळ्याला गंभीर इजा झाल्याने त्याचा उजवा डोळा गमवावा लागते की काय अशी वेळ त्याच्यावर आली आहे. दरम्यान घेतलेल्या माहितीनुसार पोलीस विभागाने कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी तसेच अनियंत्रित मोर्चा सदृश परिस्थिती उद्भवल्यास त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी संध्याकाळी यवतमाळ शहरातील शारदा चौकात मॉकड्रिल चाचपणी घेतली, पण निष्काळजीपणा झाल्याने ती पोलीस विभागाच्या अंगलट येताना दिसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी मॉकड्रिलसाठी काही स्थानिक नागरिकांना या ठिकाणी उभे केले होते. या दरम्यान हा युवकसुद्धा तिथे पोलिसांची कवायत पाहत उभा होता. या दरम्यानच तो फेकण्यात आलेल्या स्टेन ग्रेनेडमुळे गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. जखमी कुटुंबाकडून शहर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्याची मागणी केल्यावरही ती नोंदवण्यास नकार देत त्यांना परत पाठवण्यात आले असा आरोप त्यांच्या कुटुंबाने केला. सदर युवक खूप गरीब असून त्याला 3 लहान मुलीसुद्धा आहेत, पत्नी तसेच आई आहे. तो घरात एकटाच कमावतो. या घटनेत निष्काळजीपणा करणाऱ्यांवर कारवाई तसेच युवकाला न्याय देण्याची मागणी त्याच्या कुटुंबाने पोलीस विभागाकडे करणार असल्याची माहिती देण्यात आली.
मेरे शौहर का नाम शाहरुख अली है और उनके अब्बू का नाम तसव्वर अली है. मेरे शौहर को नुकसान हुआ और उनकी आँखें दोनों भी अंधी हो गई. इसके हम लोग पहले सिटी पुलिस स्टेशन में रिपोर्ट करवाने के लिए गए तो उन लोगों ने हमारी रिपोर्ट एक्सेप्ट नहीं की है. उसके बाद हम लोग एसपी के पास गए तो एसपी ने भी हमें बोले कि सिटी पुलिस स्टेशन में जाके रिपोर्ट करवाओ. उसके रिपोर्ट करवाने के बाद भी एसपी सिटी पुलिस स्टेशन वालों ने हमारी रिपोर्ट नहीं ली और हमें हकाल दी.
आपकी मांग क्या है इस मामले में?
हमारी इस मांग ये है कि हमें 3 बेटियां हैं और हमारे वालिद भी नहीं है ज़िंदा और हमारे बेटियों की परवरिश करने वाला कोई है नहीं. तो हमारी ये मांग है कि हम पुलिस वालों को हमको इंसाफ दिलाओ करके.
गणपती पोळा या सणासंबंधाने शारदा चौक येथे police station Avadhutwadi, police station Yavatmal शहर तसेच जिल्हा वाहतूक शाखा येथील अधिकारी कर्मचारी यांच्या मुबलक स्टाफसह मॉक ड्रिल प्रक्रिया सुरू असताना मॉक ड्रिलचे सर्व प्रक्रिया करताना लोकांना वारंवार सूचना देऊन मागे पांगवण्यात येत होतं. इवन ट्रॅफिक दोन्हीकडचं ट्रॅफिकसुद्धा थांबवण्यात आलं होतं. सदर मॉक ड्रिलच्या वेळेस योग्य ती काळजी घेण्यात आली. वारंवार लोकांना मागे त्या मॉक ड्रिलची एक मोकळी जागा असते, त्या मोकळ्या जागेपासून वारंवार मागे ठेवण्यात आलं. आणि जे याच्यात प्रात्यक्षिक करण्यात जे हे अनुभवी असतात ते असे DI यांना प्रचारण करण्यात आलं होतं. आणि मॉकड्रिल शांततेत चालू असताना मॉकड्रिल संपल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं का दोन व्यक्तींना जखमा झालेल्या आहेत त्या स्टेन ग्रेनेड फोडल्यामुळे, आणि ते लागलीच आम्ही त्यांना उपचारार्थ वेगवेगळ्या दवाखान्यात नेलं. आता सध्या एका तरुणाला डोळ्याला जखम झाल्यामुळे त्याचा नागपूर येथे उपचार सुरू आहे.